पिंपळस ते येवला रस्त्याच्या कामास अधिक गती द्या, मंत्री छगन भुजबळ. पिंपळस ते येवला चौपदरी रस्ता काँक्रिटीकरण कामास अधिक गती देण्यात येऊन काम नियोजित वेळेत पूर्ण करावे अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदार यांना दिल्या. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून पिंपळस ते येवला या पाचशे साठ कोटी निधी निधीतून चौपदरी काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू आहे. या कामाची आज निफाड येथे मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. त्यावेळी ते संबंधित अधिकाऱ्यांशी बोलत होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की रस्त्याच्या कामाला अधिक गती देत या कामाचा दर्जा देखील चांगल्या स्वरूपाचा राहील याची दक्षता घ्यावी. तसेच काम सुरू असताना इतर वाहतूक सुरळीत सुरू राहण्यासाठी पर्यायी रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात यावे, तसेच वाहतुकीचे योग्य नियोजन करावे अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता मयूर मोहिते, शाखा अभियंता दिलीप चौधरी, पांडुरंग राऊत यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व संबंधित कंत्राटदार उपस्थित होते. kanda Nagari न्यूजसाठी असे पठाणसह ऋषिकेश जोशी.